आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी अपार्टमेंट जवळ संगमनेर संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट अकोले तालुक्यातील विरगाव आणि पिंपळगाव निपाणी परिसरात एकाच रात्री तीन ठिकाणी चोऱ्या झाल्यात पिंपळगाव निपाणीच्या खंडेश्वर देवस्थानची दानपेटी रात्री पावणे दहाच्या सुमारास चोरट्यांनी फोडली आहे त्यानंतर विरगाव येथील एक दुकान फोडलं असून दुकानामधील पैसे आणि मुद्देमाल लंपास केला आहे तर एका घरासमोरील दुचाकी चोरून नेली आहे एकाच रात्री तीन ठिकाणी चोऱ्या झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे तर ग्राम सुरक्षा यंत्रणा बंद असल्यामुळे चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं बोललं जात आहे नागरिकांनी सतर्क राहावं गावात आलेल्या अनोळखी व्यक्तीची विचारपूस करावी तसेच संशयित व्यक्ती आढळल्यास पोलिसांना किंवा गावातील तरुणांना हे कळवावं असं आवाहन डी के गोर्डे यांनी केलंय काल रात्री नवरात्राचा शेवटचा दिवस दसऱ्याचा दिवस असल्या कारणाने सर्वजण पिंपळगाव निपाणी येथे दसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होते साडे अकराच्या सुमारास आमच्या गावापासून जवळच असणाऱ्या खंडोबाच्या डोंगरावर खंडोबाचं एक मोठ मंदिर आहे त्या मंदिरामध्ये साडे अकराच्या सुमारास तीन ते चार लोकांनी येऊन कटावणी कटरच्या साह्याने धाडशी चोरी करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये मंदिराच मोठ्या प्रमाणावर दरवाजा मंदिराची दानपेटी आणि गेटचं मोठ नुकसान झालेलं आहे आणि दानपेटीतले काही जे असतील ते पैसेही चोरीला गेलेले आहेत तिथं चोरी करून ते विरगावच्या दिशेने गेले तिथे टू व्हीलर चोरीला गेली एका जणांची दुकान फोडलं तर मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्लॅन करून ते आलेले होते असं दिसतंय तर माझं पंचकृषीतल्या सर्व लोकांना आव्हान आहे पिंपळगाव निपाणी विरगाव हिवरगाव गणोरे डोंगरगाव तांबोळ गर्दनी देवठाण की आपण सतर्क सतर्क राहावं गावात जर कुणी अनोळखी इसम फिरताना दिसला तर त्याच्या गावातील चार सहा तरुणांनी त्याची चौकशी करावी त्याचं आयकार्ड पाहावं तरच या घटना आपल्याला टाळता येणं शक्य आहे ज्या ज्या गावांमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा चालू असेल त्यांनी यंत्रणा चालू करून घ्या म्हणजे जा आपत्तीच्या काळामध्ये आपल्याला सर्व गावाला सतर्क करणं शक्य होईल गावात जर कोणी फेरीवाले वगैरे फिरत असतील तर त्यांची चौकशी करा कुठले आहेत काय आहेत ग्रामपंचायतच्या परवानगी शिवाय फेरीवाल्यांनाही बहुधा गावात फिरू देऊ नका प्रत्येक फेरीवाल्याला मध्ये घेऊन जा त्याचं आयकार्ड वगैरे ग्रामपंचायतने घ्या तरच त्याला गावामध्ये फिरू देत अन्यथा रेकी होऊन दुर्घटना होऊ शकतात असं माझं तरी मत आहे तर सर्व ग्रामस्थांनी सतर्क राहावं आपापल्या कुटुंबाची काळजी घ्यावी काल रात्री याँ खंडु, याँ खंडु ले ले या खंडो या खंडोबा मंदिरामध्ये पिंपळगाव आणि विरगावच्या हद्दीवर असलेल्या या जागृताच्या खंडोबा मंदिरामध्ये अज्ञात चोरट्यांनी साधारण दहाच्या दरम्यान दरम्यान मध्ये हा इथला दरवाजा आतली दानपिढी चोरून फुडून अं म्हणजे अतिशय अटल दरोडखोर असल्यासारखं त्यांनी कटवण्या त्यांच्याकडे पकड वगैरे जे काही जे काही दरवाजा उचकण्यासाठी साधनं आवश्यक असतात ते सगळं घेऊन या मंदिराचा मंदिराची दांडपेटी फोडलेली दरवाजा पण तोडलेला आहे आणि हे हे चोरटे जे आहेत हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झालेले त्याच्यानंतर साधारण बारा वाजता विरगाव येथील रामदास रघुनाथ असवले यांची प्लॅटिना बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल चोरीला गेलेली त्याच्यानंतर साधारण तीन ते चार वाजता तीन ते चारच्या दरम्यान अनिल श्रीरंग गोरे हे विरगावचे रहिवासी आहे त्यांची टपरी आज्ञा चोरट्यांनी अशी पकड कटवणी आणि जे बाकीचे धारदार शस्त्र आहे त्यांनी तोडली आणि आतलं जे किराणा दुकानाचं साहित्य असं चार पाच हजाराचा ऐवज त्यांनी चोरून नेलेला आहे खाली पण या मंदिरामध्ये ऐवज चोरून नेलेला आहे साधारण नऊ दहा हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला असेल मी आता सणासुदीचे दिवस आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन की या चोरांचा बंदोबस्त करावा आणि खरं तर काल या सगळ्या गोष्टी होत असताना इथे या परिसरामध्ये खूप दारूचा खूप दारूचा सुळसुळाट सुरू, झालेला आहे प्रशासनानं म्हणजे निवड पोलिसांची जबाबदारी नाही तर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग बाकीच्या ज्या डिपार्टमेंट आहे या सगळ्यांनी या दारुड्यांचा किंवा या दारूच्या दुकानांचा अवैध दारूच्या दुकानांचा अवैध व्यवसायांचा बंदोबस्त करायला पाहिजे तर काल ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला काही लोकांना त्याचा अंदाज आला होता पण सांगायचं कोणाला तर आमच्या परिसरामध्ये डी के गोरडे यांची ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित होती आणि कुणी एक फोन केला तरी सगळ्याच परिसरातल्या लोकांना ती तातडीने मेसेज काढायचा काल एक दोन जणांना संशयास्पद हालचाली वाढल्या पण सांगायचं कोणाला किंवा इतरात इतक्या रात्री कोणाला उठवायचं म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं काल जे काल जर ग्राम सुरक्षा यंत्रणा जर कार्यान्वित असती तर तो हे चोरटे पकडण्यात ग्रामस्थांना आणि प्रशासनाला खरोखरच मदत झाली असती मी आपल्या या वृत्तवाहिनीच्या या माध्यमातून प्रशासनाला विनंती करेल की या चोरट्यांचा तो बंदोबस्त कराच करा पण ग्राम सुरक्षा यंत्रणेसारखी जी अत्यंत जी चांगली काम चालू आहे ती यंत्रणा पुन्हाच कार्यान्वित करा अशी मी विनंती करतो या चोरट्यांचा तातडीनं बंदोबस्त करा आणि सणासुदीचे दिवस जवळ आलेले लोक शेतात कामाला जातात दिवसभर काम करून रात्री वेळेला झोपतात मग ते थोडंसं दुर्लक्ष होतं तरी पोलिसांनी रात्रीचा बंदो रात्रीचा फेऱ्या वाढवाव्यात आणि या परिसराला थोडस निवांतपणा द्यावा ही विनंती संकेत आभारी अकोले डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस चे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाठ कंबर आणि सांदेदुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जल चिकित्सा योगचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस